राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवरायांच्या पुतळा प्रकरणी दोषींवर कठोर कारवाई करावी आणि या ठिकाणी योग्य नियोजनासह छत्रपतींचा नवा पुतळा बसवण्यात यावा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातर्फे करण्यात आली. मालवणमधील राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवरायांचा पुतळा दुर्घटनाग्रस्त झाला. केवळ आठ महिन्यात हा पुतळा पडतो हे नागरिकांसाठी अनाकलनीय आहे. या घटनेचा राळेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे जाहीर निषेध करण्यात आला. या पुतळ्याची उभारणी करताना अक्षम्य त्रुटी झाल्याचं नाकारता येत नाही. या दुर्घटनेचा निषेध व्यक्त करतानाच भविष्यात अशा घटना घडू नये याची खबरदारी घेण्यात यावी, सोबतच यात जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. तर छत्रपती शिवरायांचा पुतळा या ठिकाणी योग्य नियोजनासह उभारण्यात यावा या मागणीचं निवेदन सादर करण्यात आलं.